Grow tourism Dapoli आणि राजापूर, आमच्या दापोलीचं नाव ठाण्यामध्ये. यो यो. <laughs> नमस्कार, मी kokankanyasuchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. सो तुम्हाला माहीतच आहे, मी ठाणे आणि कोकण असा माझा अपडाऊन असा प्रवास असतो. म्हणजे मी कधी ठाण्याला असते तर कधी कोकणात असते. सो ठाण्याला आहे म्हटल्यानंतर ठाणे तर फिरणारच मी. तर आज मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रात्रीचं आपलं ठाणे कसं दिसतं, म्हणजे स्पेशली मी नाईट ड्राईव्ह करण्यासाठी आलेली आहे. सो नाईट ड्राईव्ह करताना आपलं रात्रीचं ठाणे कसं दिसतं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो व्हिडिओ पुढेपर्यंत नक्की बघा. तर हे आहे 22 नंबर सर्कल. ऑलमोस्ट वागळे इस्टेट मधल्या लोकांना सगळ्यांना आपलं हे सर्कल खूप फेवरेट आहे. सो 22 नंबर सर्कलचा रोड आता मी क्रॉस करून सरळ थेट जाणार आहे 16 नंबरला. सो हे इकडे आहे आमचं किसन नगर आणि इकडे आहे सरळ 16 नंबर. सो चला तर मग 16 नंबरचा प्रवास आपण करूया आणि पुढे ठाणे फिरूया. तर आत्ता मी पोहोचलेली आहे 16 नंबर रोडला. हा 16 नंबर रोड आहे, ऑलमोस्ट लोकांना माहिती असेल. इकडे अशर IT park वगैरे आहे आणि सरळ पुढे जो रोड गेला आहे तो चेकनाका, तीनात नाका म्हणजे ठाण्याला. सो आता 16 नंबर माझा रोड क्रॉस झालेला आहे. पुढे पुढे दाखवतेच मी आपलं ठाणे. तर ठाणेकर, तुम्हाला हे जे बनतंय नवीन 16 नंबरच्या पुढे ते तुम्हाला माहीत आहे का आणि कधीपासून बनतंय? मला वाटतंय याला जवळजवळ अर्धा वर्ष होत आला असेल बनतंय, पण ते बनल्यानंतर खूप भारी असणार आहे, कारण का बाहेरून काम तर बघताय ना तुम्ही, इतकं सुंदर केलेलं आहे. मी तर ठाणेकर आहे, मी वेट करते की रायलादेवी तलावचं आतलं जे व्ह्यू आहे हे कधी बनणार आहे आणि कसं असेल आतून हे मला तर पाहायचं आहे. सो तुम्हाला देखील पाहायचं आहे का? कमेंटमध्ये ठाणेकर नक्की कळवा. या साईडला बघितलं ना तुम्ही, खूप भारी भारी ना हॉटेल्स पण झालेत, खूप मस्त मस्त हॉटेल्स झालेले आहेत. स्पेशली तुम्हाला एक दाखवते, ली नो काहीतरी नाव आहे, लेवल अप ला सोना ला सोना, I don't know काहीतरी आहे, पण खूप भारी आहे.
So finally I love Thane. आता इकडून आहे ना पूर्ण गावाला जाणार आहे, म्हणजे आमच्या कोकणात असो वा कुठेही सातारा, सांगली, कुठेही असो, मोस्टली कोकणात जाणाऱ्या गाड्या आहेत ना आता आपल्याला तीन हात नाक्यापासून सगळ्या लागलेल्या दिसतात. सो आता आपलं तीन हात नाका सुद्धा जवळ येणार आहे. ऑलमोस्ट मेट्रोचं काम झालेलं आहे. कधी मेट्रो होते मला बघायचं आहे, because मेट्रोने प्रवास करायचा आहे त्या लाईनला देखील. हे बघा वूड मॉल एक नंबर झालंय. इकडे <clears throat> hotel tiptop plaza पण आहे. खूप भारी भारी इकडे ठाण्यामध्ये बरंच काही काही नवीन नवीन बनतंय. कधीतरी एक ठाणे सफारी अशी नाईट ड्राईव्हला पण असावी. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही किती लोक ठाण्यामधले आहेत स्पेशली. सो मलाही कळेल की माझ्यासारखे ठाणे लवर्स किती आहेत. आता आहे ना इथे इटर्निटी मॉल आहे. ठाण्यामधलं सगळ्यात स्वस्त पण म्हणायला हरकत नाही. खूप चांगलं तिथे मूवी बघायला मिळतात, स्वस्तमध्ये आहेत. आणि इथे खायला देखील खूप भारी भारी आपल्याला संध्याकाळच्या वेळेस आहे ना पुलाव राईस वगैरे इतके भारी असतात ना, तुम्ही इथून नक्की ट्राय करू शकता येऊन. आणि आत्ता जसं की मी तुम्हाला म्हटलं की आमच्या कोकणात जाणाऱ्या गाड्या, तर इथून आमच्या कोकणात जाणाऱ्या सर्व ट्रॅव्हल्स सुरू होतात. तीन हात नाक्याला मी पोहोचलेली आहे फायनली. सो येवा कोकण आपलंच असा. लवकरच गणपतीला कोकणात जायचं आहे, त्याच्या आधी थोडं ठाणे फिरून घेऊया. सो फायनली तीन हात नाक्याला आपण आलेलो आहोत. ॲक्च्युली जर ठाणे फिरायला गेलो तर खूप मोठा आहे. आता मी तुम्हाला 16 नंबरपासून तीन हात नाक्यापर्यंतचा प्रवास करवला. राईट साईडला गेले असते तर ते घोडबंदर रोड आला असता. तर आता मी पाचपाखाडी रोडला चाललेली आहे. म्हणजे खूप मोठं ठाणे आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की ठाणं एक मोठं शहरच बनलेलं आहे. तर आता मी तुम्हाला पाचपाखाडी रोडला घेऊन चाललेली आहे. सो तिथला तुम्हाला व्ह्यू दाखवते.
आता हा सरळ स्टेशन रोड आहे, म्हणजे ठाणे स्टेशन रोड. म्हणजे आपण 16 नंबर बघितलं, तीन हात नाका बघितलं, पाचपाखाडी रोड बघितला, स्टेशन रोडला आता चाललेलो आहोत आणि स्टेशन नंतर पुन्हा बॅक टू होम. तर फायनली आपण स्टेशनला पोहोचलेलो आहोत आणि स्टेशन झाल्यानंतर सगळ्यात ठाण्याचं मेन अट्रॅक्शन म्हणजे ठाण्याची तलावपाली. सो आपण इथून ठाणे तलावपालीला जाणार आहोत. एक नंबर एक एक शॉप आहेत ना ठाणा स्टेशनला, बघू शकता तुम्ही, सगळ्यांनाच माहिती आहे इवन. ठाणे स्टेशनला येत आहे ना तर एकदा देवांगची कुल्फी नक्की ट्राय करा, इथेच मिळते बघा, खूप भारी लागते. Yes, this one Devang. इकडे पितांबरी ॲग्रो टुरिझम दापोली आणि राजापूर, आमच्या दापोलीचं नाव ठाण्यामध्ये. यो यो. <laughs> इथून सुरू झालंय नौपाडा मार्केट, खास मुलींचं फेमस मार्केट. तुम्हाला मुली सगळ्या इकडे या नौपाडा मार्केटला दिसतील, कारण का सगळे मुलींचे कपडे स्वस्त आणि मस्त असे मिळतात ठाणा स्टेशनला. फायनली आपण तलावपालीच्या जवळ आलेलो. तिथे गोल्ड सिनेमा आणि झुडिओ खूप फेमस आहे आणि आता आपण तलावपालीला जाणार आहोत. सो तलावपालीला आलेलो आहोत आणि तलावपालीच्या समोरच बाबा फालुदा आहे. इतकं फेमस आहे ना, याच्या इतक्या ठिकाणी फ्रँचायझी आहेत आणि ही आहे आपली तलावपाली. मुंबईकर ठाण्यामध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा जातात ते तलावपालीला, कारण लहान मुलांना खेळण्यासाठी खूप सारे गेम्स आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर आतमध्ये आपण राईड करू शकतो आणि खूप काही काही तलावपालीला. आणि रात्रीची तलावपाली बघण्यासाठी तर खूप लोक येतात, इतकं भारी वाटते ना. मध्ये मंदिर आहे खूप छान असं. ही आहे आपली तलावपाली. आता आपण आलोय ठाणे कोर्टनाका रोडला. हे ठाण्याचं कोर्टनाका रोड आहे.
फायनली मी ठाण्याच्या कोर्ट नाक्याच्या इकडे स्वामी समर्थांच्या मठात आलेली आहे. तर स्वामी समर्थांच्या जस्ट मठाच्या बाजूला स्पीड पोस्ट आहे, बघू शकता तुम्ही. इथूनच आम्ही आमचा शबरी मसाला पूर्ण सगळीकडे म्हणजे महाराष्ट्रभर आम्ही पाठवला होता. ठाण्यापासून ते अगदी गोव्यापर्यंत आणि गुजरात बऱ्याच ठिकाणी आमचा मसाला गेला आहे. शबरी मालवणी मसाले तुम्ही देखील नक्की ऑर्डर करा. सो कुठून कुठून मी पोस्ट करायची हे तुम्हाला मी आता दाखवलेलं आहे. सो ऑलमोस्ट ठाणे आपलं एक्सप्लोअर झालेलं आहे. आपण आपल्या ठाणे च्या या नाईट ड्राईव्हच्या ब्लॉगमध्ये बरंच काही काय ठाण्याचे भाग दाखवले. तर हे आहे आपल्या दिघे साहेबांची टेंभी नाक्याची देवी इथे बसते. नवरात्रीमध्ये इथे यायला जागा देखील नसते, इतकी जास्त गर्दी असते या रोडला. तर फायनली ही आहे आपली ठाणे महानगरपालिका. तर अशा प्रकारे आपलं ठाणे एक्सप्लोर करून झालेलं आहे. सगळे रोड एक्सप्लोर ऑलमोस्ट झालेले आहेत. तर कमेंटमध्ये मला कळवा अजून कोणता रोड मिस झाला आहे माझ्याकडून. आणि रात्रीच्या वेळेस अशी सफारी तुम्ही देखील नक्की करा, कारण नाईट ड्राईव्हला असं एकदा ठाणे तुम्ही फिरा ही माझी इच्छा आहे. आणि आपला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. आणि येवा कोकण आपलंच असा, तसंच येवा ठाणे आपलंच असा.